Hello friends, welcome back to Sneha's food katta. आज आपण बघणार आहोत ज्वारीची भाकरी. तर त्यासाठी या ठिकाणी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. काही लोकांना ऑलरेडी माहिती असेल कशी बनवायची, पण काहींना जमत नाही, तर त्यासाठी हा व्हिडिओ आपण घेतलेला आहे. आता बघू शकता तुम्ही या ठिकाणी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मी सुरुवातीला थोडं. तुमचं जर पीठ चिकट नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी गरम पाणी जे असतं त्याची उतवणी घेऊ शकता आणि चांगलं पीठ मळून घेतलं की थोडं थोडं गार पाणी घालून आपण पीठ मळून घेणार आहोत. पीठ थोडं पातळ वाटलं की सुरुवातीलाच आपण त्याच्यामध्ये जे ज्वारीचं पीठ असतं ते घालायचं आहे. खूप पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करतच घालायचं, कारण की एकदा पातळ झालेलं भाकरीचं पीठ परत पटकन घट्ट होत नाही आणि भाकऱ्या व्यवस्थित होत नाहीत. तर चांगला गोळा एकसारखा आपण करून घेतला. दोन भाकऱ्यांचं या ठिकाणी पीठ केलेलं आहे आपण आणि गोळा एक चपटा करायचा असा, खाली पीठ टाकून घ्यायचं आणि त्याला थापून घ्यायचं. तुम्ही बघू शकता या ठिकाणी एकसारखं सगळ्या बाजूने थापायचं आहे. आपल्याला जर एका साईडला जाड वाटलं तर आपण तिथे असं थोडं हाताने मधीच थापून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी एकसारखी अशी भाकरी झालेली आहे आपली. पिठाची बाजू असते ती तव्यामध्ये टाकताना वरती आली पाहिजे आणि भाकरी टाकायच्या एक पाच मिनटं आधी गॅसची फ्लेम वाढवायची आहे आणि मगच तव्यामध्ये भाकरी टाकायची आहे. पीठ ज्या बाजूला होतं ती तव्यामध्ये वरती टाकलेली होती बाजू, तर आपण त्याला पाणी लावून घ्यायचं आणि एकदाच पलटायची भाकरी आणि मस्त भाजून झाली की जी पीठ लावलेली बाजू होती ती खाली गेली. म्हणजेच तुम्ही बघू शकता गॅसवरती आपण भाजताना पीठ न लावलेली बाजूच भाजणार आहोत. सगळ्या बाजूने मस्तपैकी आपली भाकरी भाजून झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Thank you.